नमस्कार. आज नऊ ऑगस्ट म्हणजेच क्रांती दिन. एकोणीसशे बेचाळीस साली महात्मा गांधी यांनी ब्रिटिश सरकारला चले जाओ हा इशारा दिला. करेंगे या मरेंगेची घोषणा झाली आणि बघता बघता सारा देश पेटून उठला. इंग्रजांच्या गुलामगिरीतून देशाला मुक्त करण्यासाठी ज्यांनी प्राणांचे बलिदान दिले त्यांना आठवण्याचा दिवस म्हणजेच नऊ ऑगस्ट.
आज नऊ ऑगस्ट नऊ ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त आपण येथे सर्वजण जमलो आहोत. भारताच्या इतिहासात नऊ ऑगस्ट हा क्रांती दिन म्हणून ओळखला जातो. क्रांती दिन म्हणून ओळखला जातो. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक लहान मोठ्या चळवळी झाल्या. ब्रिटिशांना भारतातून हकलवून देण्यासाठी महात्मा गांधींनी भारत छोडो चले जाओ या आंदोलनाची लढाई घोषणा केली. देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. ते देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार, सोडिले सर्व घरदार, त्यांगिला सुखी संसार, त्यांगिला सुखी संसार. ज्योती समजीवन जगले, ज्योती समजीवन जगले, ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. हा राष्ट्रध्वज साक्षीला, हा राष्ट्रध्वज साक्षीला, करू वंदना आपण याला, करू वंदना आपण याला. जय गीत गाऊया आपुले, जय गीत गाऊया आपुले, ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले, ते देशासाठी लढले.
बरीचशा वसाहती आपल्या स्वतःच्या काबीज केल्या होत्या आणि जपान आग्नेय आशियापर्यंत येऊन पोहोचला होता. आग्नेय आशियामधील सिंगापूर आणि मलाया, ज्याला आता म्यानमार म्हटलं जातं, नकार दिला तर भारतीय कदाचित जपानच्या बाजूने जातील आणि मग आपल्या विरुद्ध लढतील आणि त्यावेळेस मात्र ब्रिटिशांना आपलं राज्य टिकवणं शक्य नव्हतं. म्हणून त्या काळामध्ये जे गव्हर्नर जनरल होते लिनलिथगो नावाचे, त्यांनी काय केलं, भारतीयाच्या कोणत्याही नेत्यांना न विचारता भारत युद्धामध्ये ब्रिटिशांच्या बाजूने सहभागी आहे असं घोषित केलं. भारताला कोणाची, भारताची कोणत्याही नेत्याची परवानगी न काढता. त्यानंतर त्याच्यामध्येही राष्ट्रीय सभा असू दे किंवा मुस्लिम लीग असू दे, कोणाचं समाधान झालं नाही. कारण राष्ट्रीय सभेची मागणी होती पूर्ण स्वातंत्र्याची आणि मुस्लिम लीगची मागणी होती स्वतंत्र मुस्लिम राष्ट्राची. दोन्ही मागण्या क्रिप्स योजनेमध्ये फेटाळल्या गेल्यामुळं भारतीयांना ती योजना काही आवडली नाही. त्यानंतर मग आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस तारीख लक्षात ठेवायची, आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस मध्ये.